प्रलंबा थांब.
घाबरला
अरे मी युद्ध का थांबविलं याची जर तुला जाणीव झाली तर याच्या पुढे हे द्वंद्वच संपणार आहे.
का थांबिला? काय
याची तुला जाणीव केव्हाच होणार नाही, कारण तेवढी मती तुझ्या जवळ नाही. हवे
अहो देवा,
आता अहो देवा नको, केलेलं कर्म निस्तरायला हवं.
म्हणजे
हे तुझ्यामुळे घडलेलं आहे.
अरे देवा,
त्यामुळे हवे आता तुझं कर्म तूच हे फेडायला हवं.
कसं?
हा असा तसा नव्हे. इकडे ही गोष्ट आहे महत्वाची, त्यामुळे हे जबाबदारी तुझ्यावर आहे.
असं
आता तुला हे एकटीलाच करावं लागेल. लवकरात लवकर हे कार्य करून मग यावेळी याला योग्य तो धरा.
घाबरला? कोण आहे? काय वाटलं याला? याला सोडणार की का? का थांबला? हे असं कसं? ए ए ए एवढा बदल कसा?
काय?
ए
अहो ऐक ना,
काय? ओहो, एकाएकी ओहो, काय झालं?
असं काय ते काय तुमचे पराक्रम होय तर.
काय काय माझा पराक्रम?
आणि ते कुठे, पळ कुठे, ते कुठे आणि तुम्ही कुठे,
हम्म पळ कुठे? ए ते कुठे?
ते कुठे, तुम्ही कुठे, असं बोलतो.
मी कुठे? हा हम्म पण एवढा बदलतो कसा काय?
काय तुमचे पराक्रम पाहिलं? हा, तुमचे पराक्रम होय तर.
पराक्रम वा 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 वा.
अहो तुमचे पराक्रम पाहिले आणि मनाच्या ठिकाणी इच्छा निर्माण झाली, त्यांचा त्याग करावा होय तर, लग्न करावं तर तुमच्या
हम्म काय काय आणि ए ए थांब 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 थांब. लग्न
हो
असं वाटलं नव्हतं,
भूतावणी नवरा झाला. हा.
असं वाटलं नव्हतं.
आणि
आणि काय हे
लग्न करणार, पण लग्न करण्यापूर्वी मी नवस केला होता.
हम्म काय नवस?
हो, माझी कुलस्वामिनी माता, त्या मातेला नवस केला होता.
काय नवस? हा काय म्हणू?
तुमच्यासारखा शूरवीर कर्तबगारी असा जर पुरुष मिळाला तर जो मी नवस करीन तो त्याच्याकडे पूर्ण करून घेईल.
काय वा हम्म हम्म काय माझ्याकडे पूर्ण होणार आहे?
होय तर हो हो,
विलंब कशासाठी? नवस
मोठ्यानं बोलू नका.
सवय आहे, मोठ्यानं बोलण्याची सवय आहे.
हा, ऐका ना, नवस तो कोणता?
कोणतं?
हातापायाची घडी.
ए
हो, तोंडावर बोट,
हातापायाची घडी
तोंडावर बोट, डोळे असून पाहायचे नाही, फुटले तरी चालतील
मग ए
पण पाहायचं नाही, कर्ण असून ऐकायचं नाही.
बंद. अरे बाप रे, कोणता नवस हा?
हा हा, तसंच आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मी हवी ना तुम्हाला जनांकडे
हम्म ए काही बोलू नकोस.
जनांना काय
हम्म नवस नवस नवस.
नवस हो, तुमच्या ओठावर हा मिशीचा आकडा किती छान दिसतो आणि हाच मिशीचा आकडा त्यांनी सांगितलं, हाच मिशीचा आकडा आणि ही तुमची भरदार छाती होय तर.
हम्म हम्म
आणि असं वाटू लागलं, असं वाटू लागलं, शब्द सुद्धा अपुरे पडायला लागले.
कसं वाटू लागलं? हम्म
आणि हे पाहिलं आणि एकसारखी मनाच्या ठिकाणी काव्य निर्माण झालं.
हम्म
आणि ते काव्य कोणतं असेल?
काय कोणतं?
अहो ओठावरती मिशीचा आकडा.
भरजर तुमची छाती हो. ओठावरती मिशीचा आकडा, भरजर तुमची छाती हो. साजना दिलबरा मोहना भावर तुझी साजना, भावर तुझी साजना, भावर तुझी ओठावरती मिशीचा आकडा.
नाट्यसेवक, नाट्यप्रेमी संजू राक्षसा.
आवाज अरे कोण कुठं तू
काय म्हटलं तुला? सहजा सहज या दैवी तत्वावर मात करशील की काय?
पळून गेला होतास?
अरे, हे आतापर्यंत तूच काय, तुझ्यापेक्षाही याच्यापूर्वी काही असुर शक्तीचं असे दानव सुद्धा निर्माण झाले, पण त्या दानवाला सुद्धा, अशा असुर शक्तीला सुद्धा जे सहाय्य झालं नाही, जे शक्य झालं नाही, ते तुझ्यासारख्याला काय होणार?
काय? हम्म. काय?
अरे
जोपर्यंत माझ्याजवळ विजय मणी आहे तोपर्यंत काय कुणाची हिंमत लागून गेली हम्म?
हम्म हम्म आहे आहे तोवर कुणाची काय हिंमत लागली आहे?
आहेत ना, तोपर्यंत हा हा विजयमणी.
होय होय, हा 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 विजय मणी. अरे, ज्या ब्रह्मदेवाने जो विजय मणी दिला, त्या विजय मणीच्या या शक्ती प्राबल्याच्या जोरावर, दैवी तत्वाच्या जोरावर आज अधर्म अत्याचाराचा फैलाव करतोय.
सारा जग
तुझ्यासारख्या दुष्टाचा सेवन करण्यासाठी
बरं झालं, सुटला तू.